नमस्कार, माझं नाव आहे राजनंदिनी विश्वनाथ कोकाटे. मी वर्ग सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे आणि मी आज तुम्हाला या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. आणि या पुस्तकाचे नाव आहे संस्कार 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 कथा. आणि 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 या पुस्तकाचे लेखक आहे बाबा भांड. आणि या पुस्तकाची किंमत आहे फक्त 50 रुपये. आणि हे पुस्तक मला खूपच आवडलेलं आहे आणि आज मी तुम्हाला या पुस्तकाविषयी काही माहिती सांगणार आहे. आणि चला तर आता आपण मी या पुस्तकाविषयी तुम्हाला माहिती सांगायला सुरुवात करते. एक वेणू नावाची आई राहत होती आणि ती एकटीच राहत होती, कारण तिला नवरा नव्हता व तिचा नवरा वारलेला होता. आणि तिला तिच्या आणि आणि ती फक्त एकटीच राहायची. तिला मूल बाळ नसे व व आणि तिला मूल बाळ नसे व तिच्या नवऱ्याचं दुसरं लग्न झालेलं होतं कारण आणि तिला एक दुसरी दुसरी डबल एक बाई राहत होती. आणि मग ती तिला दोन मुलं असायचे आणि ती पण स्वतःच्या मुलावानेच ते तिच्या सावत्रबाईच्या मुलाला सांभाळायची. व वेणू घराशेजारच्या झोपडीत एकटीच राहायची. गावातलं पडेल ते काम करायचे. मिळेल भाकरी तुकडा खायची. गावात सगळ्याच शिवाय दारिद्र्य, शेताबाडी आणि मजुरी जेतमे गुजारण होई. आणि आमच्याही तसंच होतं. तिची म्हणजे आणि ती एकटीच राहायची व व व ती दुसऱ्या गावाने फळे विकायची आणि ती एकटीच फळे विकायला जायची दुसऱ्या गावात.
गावात आणि त्यांच्या गावात दुसऱ्या पहिली ते दुसरी शाळा असायची. आणि जर दुसऱ्या गावी शिकायला जायचं असेल तर खूपच लांब जावं लागायचं, खूपच लांब दूर जावं लागायचं. आणि त्या गावात एक खोली करून राहायची, आणि बसने येणं जाणं करायचं. बस एके दिवशी काय महिन्याचे पैसे, एका महिन्याचे पैसे 4 रुपये असायचे, 4 रुपये असायचे. आणि ती बसनं येणं जाणं करायची. फळे विकायला जायची दुसऱ्या गावी आणि तिथून फळे विकायचे, मग परत यायचं. एके दिवशी काय झालं की ती बस खराब झाली आणि ती बस खराब झाल्याच्यानंतर आता तिला येणं जाणं कसं करायचं तेच माहीत नव्हतं. आता ती काय करावे, काय करावे बरे, काय करावे बरे विचार करत बसली. आणि मग तिला आठवले की थोडा वेळ विचार केल्याच्या नंतर तिला आठवलं की तर इथं तर माझ्या मामाचा मुलगा राहत होता, इथं तर माझ्या मामाचं गाव आहे. म्हणून ती काय केलं, तिनं काय केलं की बाबाच्या घरी गेले आणि तिथं बाबाच्या घरी गेल्याच्या नंतर तिथं तर काय काय बघितलं, तिथं हप्पक झाली, हप्पक झाली. कारण तिथं तिचा मामा राहत नसे. तिथं कोणतरी तिच्या मामाने घर विकलेलं असायचं. आणि मग ती डबल विचार करत बसली की आता काय करावं बरं, आता काय करावं बरं, असा तिने विचार केला. असं तिने विचार केल्याच्या नंतर काय ठरवलं की आता काय करावं, आता तर बस तर नाहीच, म्हणून बसनं नाही जायचं. तर तिनं ना एक गाडी पकडली. पण त्या गाडीचं भाडं असायचं 25 रुपये. 25 रुपये, 25 रुपये म्हणल्याच्या नंतर ती तर खापकच झाली, कारण एक फळा तिचा 25 रुपयाचा आहे, एक फळा तिचा 25 रुपयाचा आहे. पण फळा 25 रुपयाचा, एक फळा 25 रुपयाचा असायचा. आणि त्यानंतर ती फळा पण तिनं काय केलं की आता आणि एक फळा तर 25 रुपयाचा असायचा. मग तिने काय विचार केला की काय नाही, जाऊ दे आता, काय नाही, जाऊ दे आता, आता तर मला गावाला जायचंच की माझ्या. तर मग तिने त्या माणसाला विचारलं की 5 रुपये कमी होऊ शकतात का, 5 रुपये कमी होऊ शकतात का? पण तो बा म्हणायला की नाही. तो माणूस म्हणाला की नाही, 5 रुपये कसे कमी? आम्हाला हिंमत लागते ना, आम्ही दिवसभर गाडी चालवतो, पेट्रोल आमचं, पेट्रोलसाठी पैसे लागतात, तर मग आम्ही काय करावं बरं? एवढे पैसे का, एवढे पैसे नाही, 5 रुपये नाही, पण तुम्ही तर फळा विकताना, तुम्ही तर फळे विकताना, मग मी काय करू? मग तिनं काय केलं की जाऊ दे, काय नाही होत, आम्ही आता पैसे देऊन टाकतो, 5 रुपयासाठी एवढं काय भांडायचं त्याच्यासोबत. मग वेणू आईनं काय केलं की त्याला पैसे देऊन टाकले, पैसे देऊन टाकले, पैसे देऊन टाकले आणि मग ती तिच्या गावाला गेली. ती तिच्या गावाला गेलीच्या नंतर तिथं तिचे सावतर म्हणजेच की सावतरीचे आले आणि धन्यवाद.